तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे तर उमरीगडमध्ये. इथं हजारो वर्षापासून नागदेवताची पूजा केल्या जाते आणि ती पूजा कशी होते आणि इथले काही नागदेवताचे जे भक्त आहेत, फक्त पूजा कशी करतात ते आज आ- आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तिथून पाहता तिथं लोक जमलेले आहेत, तिथं पूजा सुरू आहे. तिथं जाऊन आपण थोड्या वेळानंतर पाहणार आहे की अ, तिथली रूपरेषा म्हणजे पूजा कशी होते, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. जाऊया आता आपण तिथे.
सेवालाल, जय सेवालाल.
मला एक सांगा, इथं जी गर्दी दिसत आहे, इथं नागदेवताची पूजा होत आहे.
हा.
मी पाहिलं की तेव्हा पूजा करतायत लोक आणि त्या पूजेबरोबर मंत्रोपचार पण करत आहेत.
हा.
तर ही कशी म्हणजे प्रथा पहिल्यापासून आहे की याचं कारण काय?
ही भाऊ दरवर्षीप्रमाणे आणि कित्येक वर्षापासून आमचे पूर्वजापासून हे जे पद्धत चालू आहे, जे आमचे ते जे नवीन शिकणारे जुने ते मांत्रिक लोक आज अं, ते इथं त्यांची उजळणी होते,
अच्छा.
मंत्रोपचाराची उजळणी होते दरवर्षी.
म्हणजे आम्ही ऐकलं आहे की ह्या मंत्रोपचाराने माणसाची विषबाधा, नाग जर चावला तर ती विषबाधा कमी होते, ही गोष्ट खरी आहे का?
हा. हा, बिलकुल खरी आहे. परंतु याच्यामध्ये विशेष म्हणजे काय आहे, नियम आहे. जो नियमाचं पालन करतो त्याच मांत्रिकाच्या उपचाराने माणूस बरा होतो, रोगी बरा होतो.
अं, रोगी बरा होतो. अच्छा, म्हणून ही पूजा इथं दरवर्षी.
हा.
आणि पूजा किती वर्षापासून सुरू आहे?
ही हजारो वर्षापासून ही नागदेवताची आम्ही पूजा करतो.
सुरू आहे. आणि इथं मंत्रोपचार करतात याचं कारण कोणतं आहे?
याचं कारण म्हणजे हे आम जे आमचे पूर्वज आहेत त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे हे मंत्रोपचार आणि या मंत्रोपचाराने रोगी बाधित जो होतो अं, सर्पदंशाने तो बरा होतो.
नाही नाही, मी म्हटलं की इथं मंत्रोपचार करतात हे का?
का म्हणजे याची उजळणी होते.
अच्छा.
एका वर्षामध्ये दरवर्षी उजळणी करावा लागतो.
म्हणजे
नवीन शिकलेला माणूस आणि हे जुने आहे ते सर्व इथे उजळणी करतात.
म्हणून दरवर्षी इथं लोक पूजा करायला येतात.
जमा हा पूजा करतात हा.
ठीक आहे, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.